नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोकणातल्या किचनमधून. तर आज ना घरामध्ये पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे आत्तेबहीण येणार आहे, तिचा मुलगा, तिची सून आणि तिची नात, त्याच्यानंतर छोटा भाऊ आहे. तर असे सर्व येणार आहेत. तर त्यासाठी मग आज थोड्या भाकऱ्या जास्त घालते.
हे एवढ्या भाकऱ्या घालायच्या आहेत.
हां.
आणि तिकडे खेळतात बाहेर काका पण.
हां, आणि हा आमचं किचन, खूप पसारा पडलाय किचनमध्ये.
हे सगळे भाकऱ्या.
हां, ठेव जा तेल जरा.
आम्ही इथे एवढं खेळतोय क्रिकेट.
आज कोकणातला तिसरा दिवस आहे आणि आता मुलं ना इथे खेळत असतात, कारण मुलांचं एवढंच काम आहे, खायचं प्यायचं आणि मस्त खेळायचं आणि झोपायचं. कारण range नसल्यामुळे इथे मोबाईल अवेलेबल नाही आहेत कोणालाच.
बॅट्समन आहे अन्वय चव्हाण.
हा, अन्वय चव्हाण बॅट्समॅन आणि बॉलर.
त्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स दिसत नाहीये, असं वाटतंय की तो आता आउट होणार आहे.
बॉलर हा.
आउट होण्यासाठीच बॅटिंग.
वा वा, पकडला पकडला पकडला.
आणि नेम धरून शॉट फिल्डरकडे मारलेला आहे.
मी जाऊ काका, व्हिडिओ बनव. मी म्हणत.
एक टप्पा आउट आहे, काय करतात? काय दोन चान्स झाले.
अरे आला बरोबर.
पकड.
आता भाजी मारते मी आधी.
अरे असं किती वेळा आउट झाला? किती वेळा आउट झाला? पुढे पुढे कॅच पकडायची.
आता बॅटिंगला मार्गतमनचा एक प्लेअर आलेला आहे बॅट्समन आणि ही चिटिंगगिरी केलेली आहे भावा बहिणीनी.
कसं असं गेला?
आउट.
बहीण भावाचा कॅच पकडत नाही आहे.
आउट आउट, पहिला बॉल आउट.
Second chance, second chance. पहिला ट्रायल बॉल असतो.
नाही पण ह्याच्यात ट्रायल बॉल नाही काउंट करणार.
बॅट्समनचा इरादा सिक्सर मारण्याचा आहे.
डायरेक्ट कॅमेरा मॅनवर.
काय माहीत, बॉल आला असेल, कॅमेरावर दिसला असेल.
काय? नाही, तो बेडवर होता, ते छोटा आहे, खुर्ची आहे त्याच्यावर.
मार्गतमनचे आणखीन एक खेळाडू जी. कॅमेरामॅननी आपला कॅमेरा इन्शुरन्स करावे. जरा खेळाडूवर आपण फोकस केलेला आहे.
आउट आउट, बाजूला लागला.
ए, तुम्ही काय इथे काय टपरीवर
बाजूला लागलाय. मी टपरीवर बसलाय नंतर.
तर आता इथे पालखी नाचवणार आहेत काल, म्हणजे उद्या, उद्या, काल नाही, उद्या, उद्या पालखी नाचवणार आहेत म्हणून इथे सगळी साफसफाई चालू आहे. आता इथे कचरा काढतायत, थोड्या वेळाने इथे पाणी पण टाकतील अशी माऊ सांगत होती. आता बघूया काय करतायत. आणि
उद्या आमच्याकडे पालखी येणार आहे आणि ज्या दिवशी पालखी येते त्या दिवशी रात्री इथे या समोरच्या चोंड्यामध्ये पालखी नाचवली जाते. तर त्यासाठी मग ह्या चोंड्याची पूर्ण तयारी करतात मुलं, थोडं साफसफाई आणि पाणी मारून घेतात ह्याच्यावर.
हो, हे पोरं कचरा करतायत. छान, हा काय काम करत नाही त्याच्यामुळे.
हा बंटी दादा, हा काही काम करत नाही.
बघ, तुझी छान मैत्रीण असेल तर केक कटिंग लावून दे. सगळं तयार आहे. फालतू म्हणजे काय?
हे गावच्या शेतातले कलिंगड आहेत, त्याच्यामुळे पाहू शकता एकदम नॅचरल आणि कलर इतका सुंदर ना, लाल एकदम.
आज तिने ऑलरेडी 5 मेदूवडे खाल्लेले आहेत, त्याच्यामुळे ताकद आलेली आहे थोडी अंगात कापायला. आणि हा कलिंगड कापून झालेला आहे. हा बघा असा आतून थोडा लालसरसा आहे.
याला कसा कापायचा आता उभं.
हा, हात कापशील, खाली ठेव.
कॅमेरा लाईट लावला ऑन नाही होत कॅमेरा.
आला झाला.
आता तू बंद केला होतास. आज मेदूवडा खाऊन झालेला आहे, पण मला वाटतं ताकद थोडी कमी पडली आहे, नीट कापता येत नाही आहे आणि ती कलिंगडची वाट लावत आहे. ठीक आहे, पहिल्यांदा कापते, चालेल.
काय करायचं आता?
कन्फ्यूज आहे आता. हाताला लागेल. ठेव खाली, ठेव खाली, खाली ठेव. अरे खाली ठेव ना. झालं कापून, व्हिडिओ झालेला आहे, संपलेला आहे. मंडळी आभारी आहे.
कशाला इथे अजूनही काम कंटिन्यू करतात. आणि आत्तासं बघा काय केलंय आत्तासं. आणि इथे आमच्या घरी पाहुणे आले आहेत आणि मी इथे वॉटरमेलन खाते, जो की अर्धा माझा खाऊन झाला आहे. हे बघा, इथे पालखी नाचवतात रात्री, काल रात्री बघा. आणि इथे सगळे बोलतात की मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते. बघूया आता काय होतं पुढे. आणि आमच्या घरी पाहुणे आले आहेत, तिथे दिसत असतील तुम्हाला लोक. तिथे सगळेजण. सो बघूया आता पुढे काय होतं. चला, सगळं पाणी टाकतायत. एक सेकंड, तिथे पाणी टाकतायत आता. आणि आता इथे पूर्ण इथे काय बोलतात त्याला, मैदान, इथे सगळीकडे पाणी टाकणार आता. हा बघा.
इथे आता पाणी टाकणार, सगळीकडे पाणी टाकतात. आणि उठ.
तो बघ अडकलाय, तो अडकलाय बघ, अडकलाय बघ. ए दिप्या,
आता इथे सगळी माती होत, माती माती होते.
तो मोबाईलवर मारू बघ, घेऊन टाकेल.
I think so हा वॉटरप्रूफ असेल. हा वॉटरप्रूफ आहे,
आहे बघ इकडे ये.
वॉटरप्रूफ आहे.
माझा नाही आहे,
मग S24 ना?
S24 आहे. हा वॉटरप्रूफ आहे.
अरे आले S25 आता नकली झालं पाहिजे.
24 आहे, वॉटरप्रूफ आहे.
मी थोडी घेतलाय, माझं थोडी आहे,
हा
कोणाचं आहे?
माऊच आहे.
माऊस आहे, वॉटरप्रूफ आहे. S24 आहे.
जा पाण्यानं आणू बाळा.
हे बघा, बघतायत की मी कशी व्हिडिओ बनवते.
हा.
हे बघा, हे बघा, हे बघा.
चला आता पाहूया कोकणातली संध्याकाळ. संध्याकाळ झाले आणि म्हटलं चला थोडा फेरफटका मारून यावा. इथे जवळच दुकान आहे तर तिथे चाललो आहे काही वस्तू आणायला. आणि मग म्हटलं थोडंसं फिरून पण येऊ, थोडं संध्याकाळी कोकणातलं वातावरण आपण शूट करू म्हणूनच निघालो आहे. अहो आहेत, आराध्या आहे, मी आणि बहीण.
गोरं गोरं दिसतं त्यालाच पकडत
हे बघा काजूला बिया आल्यात, दिसले
हो, मोर आले बघ.
काका काही
मोहर आलाय.
मेलींचे झाड आहे.
दिसते?
ना. आमच्या तिघांसमोर तरी नाही दिसत, त्याच्यामुळे आम्ही सेफ आहे.
थांबा तुम्हाला दाखवते. बहुतेक काजूच्या झाडांचे काजू काढून झाले तरीही थोडा थोडा मोहर आहे अजून.
आता कुठे जातो आपण? इव्हनिंग वॉकला जातोय. मॉर्निंग नाही, मॉर्निंगचं इव्हनिंग केलंय, त्याच्यामुळे आपण इव्हनिंग वॉकला जातोय.
ओ हां, let's go.
Let's go.
वाईट बिल्ली.
काय तर पडल्यात का इथे कैऱ्या आल्यात,
गटले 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 आहेत आणि मारले की थापटून पडतो.
काय गट्ट्या म्हणजे?
मोहर आलाय आता.
पहिला रॉ मँगो, रॉ मँगो.
कैऱ्या पण आहेत बारीक बारीक, दिसल्या दिसल्या
मारायचंय
ये गाडीच्या
हो, काठी पण आहे काही
नाही.
हे गाडीवर पडेल नको.
रात्रीचं मारायचं नाही कैऱ्या.
रात्री तर मारलं दिवसा.
हा इथे मेन एंट्री आमची.
होय, देव आता मंदिरातून बाहेर आहे.
मग
नको तर घरी.
<laughs> आराधू, आराधू, आराध्या हाय कर. हां बस ना आराधू, थांब मम्माला जाऊ दे, तू इकडे हो, तुझा एकटीचा फोटो काढते. आम्ही अवतारात आहोत ना, म्हणजे स्टेटसवर टाकायला ग. इकडे बघ गावचं ॲटमॉस्फिअर आणि आराध्या. हां हां करेक्ट करेक्ट. काय करते हे? हे काय करते असं? ओ कळला मला, बघितलं नजारा,
नगारा. <laughs>
नगारा.
अय येड्यानो, चला.
बाई पोरगीला क्लिक करायचे बरोबर माहिती आहेत ग. हे बघा, हे आमचं गावाचं नाव आहे तलवटखेड. चलो चलो, ही इथे आमची नदी आहे खाली. नदी नदी बाबू, नदीचं पाणी आहे. आणि इथे इथे विहीर.
नाही, इथे कोणतरी आहे.
असू दे, चल आपणच आहोत राक्षस.
इथे आमची विहीर आहे खाली, हां, आणि नदी पण आहे.
का का
काय
इथे आमच्या आज पालखी निघालेली आहे, पण आमच्याकडे आज नाही, कारण हे बघा पालखी आमची, पण आमच्याकडे सुतक आहे, त्याच्यामुळे उद्या येणार. आज सुतक संपेल आणि मग उद्या पालखी येईल. तर ही आहे आता आमच्या बाजूच्या वाडीत आहे. व्हॉट आले
माझा व्हिडिओ बनव.
बनवते की. हे काय, हे काय, हे काय असं?
गाव की मस्ती में घूम रही.
ॲक्च्युली थोडं लवकर यायला पाहिजे होतं, काजूच्या झाडांचे व्हिडिओज केले असते. आराध्या मस्ती करत चाललेली आहे ती बघा, बघितलं, मस्ती मस्ती. तिला असं फिरायला खूप आवडतं, मस्ती करायला. बघा, हा हा, हे काय? हा आहे काजूचा मोर,
बी पण असणार वरती वरती आहे.
कशाचा मोर आहे हा?
काजूचा मोर.
हे चला, रात्रीच्या हाताला
चला चला चला, चल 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 तू.
माऊ चल.
पुढे भरपूर आहे बघ, इकडे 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 राईट साईडला ताई.
हे बघा, हा
हा बघ, हा बघ, इथे बघ.
हा, तेच ना.
काळोखातून काय दिसणार आहे दिवसा? सकाळी येऊ द्या.
नाही, हे बघ आपला वेळ, होय बघ, फोन बघ. हा आहे
वर तसाच घे, झाड दिसू दे ना मोठं.
पूर्ण मोहर आलाय.
ये इकडे, मागे मागे ये, मोठे दिसू दे.
इथे जवळच दुकान आहे आणि आमची नदी दाखवते. हे दुकान आहे, दुकानात चाललोय वाटाणे घ्यायला. बाई, सध्या नदीला पाणी नाही, इथेच वरती धरण आहे, इकडे वर गेल्यावर.
का? आणि झाडं पण आता खूपच वाढली आहेत, नाहीतर आम्ही
हां, हे नदी आहे, पण सध्या नदीला पाणी नाही आहे.
कारण की आम्ही जेव्हा पावसाळ्यात गेलेलो तेव्हा एवढी झाडं नव्हती.
झाडं आलेत, हे बघा. नाही बघा, ही नदी आहे आमची, सुकले सध्या, पाणीच नाही आहे नदीला. आणि ती तिकडची वाडी आहे, पलीकडची वाडी.
काहीतरी वेअरच लॉजिक आहे ना, कारण की जेव्हा पाऊस होता तेव्हा ती झाडं नव्हती तिकडे एवढी, आणि आता पाऊस
काय? हां हां
पाणी नाही आहे.
नाही आहे.
हां, पाणी सुकलं ना, पाणी नाही त्याच्यामुळे त्याला जागा मिळाली. हे छोटंसं एक दुकान आहे, इथेच घेतात सगळेजण येऊन सामान.
दुकान
हे आहे, एवढंच दुकान आहे इथे.
छोटंसं नाही, मॉल आहे मॉल.
हां, म्हणजे हा गावातला मॉल आहे. हा आहे गावातला मॉल, इथे सर्व वस्तू मिळतात. आणि आता काळोख झालेला आहे गावचं, हे बघा मस्त वाटतंय. धरणाला जायला इकडे रस्ता आहे, आता तर नाही जाऊ शकत.
संध्याकाळचे फक्त 7:30 वाजलेत आणि पाहू शकता किती अंधार झालाय. तर मोबाईलच्या टॉर्चवर आम्ही निघालोय घरी जायला.
हा, इथे आहे बस स्टॉप हा आमच्या गावचा. हे बघा, तलवट खेळ देवळवाडी. काय म्हातारी म्हातारे.
चेंडी मस्त वाटते ना.
हां, नाही तर काय ते मोकळे केस सोडण्यापेक्षा हे बरं वाटतं उलट. आणि उलट केस पण चांगले होतील आराध्या तुझे.
स्टँडर्ड.
मम्मा, मी पोचलो आहेत आता घरी.
आहे. भाऊजींना त्यातलं काय एवढं आवडत नाही. त्यांना व्हेज जेवण दिलंस तर चांगलं खातात. असं आवड नाही एवढी काय नॉनव्हेज बिनव्हेजची असं आहे. ही आहेत आमची गावची घरं.
पिलू पुढे पुढे नको.
बरं आहे. त्याच्या पोरीने नंतर बघितलं, बघायला पाहिजे नंतर.
तिथे कचरा जात असेल.
हो, ते पण आहे. छोटी छोटी घरं ही मस्त आमची.
काय नाही, ह्याचं हे काय सोर्स ऑफ इन्कम असं नसणार.
अच्छा, पोपटी करतोय का? अगं पोपटी करतोय का? पण तंदुरी नाही करत आहे.
मग
हे आईचं घर आहे, आता दिसत नाही आहे काळोखात. आज आराध्याला आणि अन्वयला तंदुरी चिकनच खायचं होतं. तर ते काकांच्या मुलाला इतकं हे करत होते की मामा तंदुरी चिकन खायचं आहे. मग भावाने जाऊन चिकन आणलं आणि जो काकांचा मुलगा आहे रुपेश, तो हे सगळं तंदुरीची तयारी करतो. दोघांनी मिळून ही चिकन तंदुरी बनवलेली आहे.
हां, असे मस्त क्लिप.
ही आमची तंदुरी तयार झाली.
अन्वय, आता मोबाईल सोडा.
आराध्या.
उठ अन्वय, दीदी उठ.